नमस्कार मंडळी, कसे आहात? चला आज मी घेऊन आले तुमच्यासाठी मस्त झटपट होणारा नाश्ता. तर खूप टेस्टी लागतो आणि पटकन होतं, कमी साहित्यात, जास्त काही लागत नाही आणि चवीला एक नंबर लागतो. तर चला सुरू करूया. तर इथे मी सगळ्यात आधी एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी रवा घ्यायचा. आता अर्धी वाटी मी पोहे घेतलेले आहेत. आता हे दोन्ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर धुवून घेतल्यानंतर बघा, धुवून आणल्यानंतर तसंच आता एक पाच मिनिट आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी बनवूया. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये घालायचे आहेत दोन हिरव्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार, थोडीशी कोथिंबीर घातली तर हे चांगलं वाटून घेऊया. हे बघा वाटून झालेलं आहे. त्याला नंतर तडका देणार आहे मी. तोपर्यंत इथं आपलं पोहे आणि रवासुद्धा चांगला भिजलेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. आता यात थोडंसं पाणी घालून आपल्याला चांगलं मऊसूत असं वाटून घ्यायचं आहे. जसं आपलं इडली डोसाचं बॅटर असं सेम तसंच वाटून घ्यायचं आहे. आता जे पा रवा आणि पोहे भिजत घातले होते ते जे पातेलं होतं त्यातच मी काढून घेतलेलं आहे सगळं. हे बघा, इतकं असं मऊसूत आपल्याला बॅटर असं वाटून घ्यायचं आहे. आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकते आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये घालणार आहे. जास्त पातळ पण नाही करायचं, कारण की जेव्हा आपण डोसा तव्यावर सोडणार तर ते म्हणजे व्यवस्थित यायला हवा. जास्त पातळ नाही करायचं, जास्त घट्टही नाही ठेवायचं. जसं आता हे बॅटर दिसतंय ना, सेम असंच ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालून चांगलं मिक्स करून घेऊया. आता एक इनोचं पॅकेट घातलेलं आहे मी. हे बघा, एक इनो पूर्ण घातलेला आहे. आता इनो घालून पटकन आपल्याला प मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर असं चांगलं फुगतं बघा इनो घातल्यामुळे. आता तवासुद्धा चांगला आपला गरम झालेला आहे. आता हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एक पळी दोन पळी बॅटर आपल्याला तव्यावरती सोडून द्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. त्या बघा बॅटर घातलं की लगेच त्याला जाळी पडते, किती छान जाळी पडते बघा. आणि खूप झटपट बनतो नाश्ता. तुम्हाला जर कधीही डोसे खायची इच्छा झाली ना, तुम्ही हे डोसे नक्की करून बघा, इतके भारी लागणार ना, खूप टेस्टी लागतात. ते बघा डोशाला चांगली जाळी पडलेली आहे. आता हे जास्त एकाच साईडून आपल्याला शेकायचं आहे, वर वरच्या बाजून शेकलं नाही तरी चालतंय. हे बघा एक साईड आपली चांगली शेकून झालेली आहे. अशाच प्रकारे मी दुसरंसुद्धा करून घेतलं. हे बघा दोन्ही बाजूने भाजण्याची काहीच गरज नाही, एक साईड फक्त भाजायची. हे बघा अशाच प्रकारे दुसरंसुद्धा मी करून दाखवते तुम्हाला. हे बघा किती मऊसूत असे झालेले आहेत आपले डोसे आणि कलर पाठीमागून किती छान आले बघा. कमी गॅसवरती भाजायचे, त्याच्यामुळे कलर खूप छान येतो. आणि त्यासोबतच नारळाची चटणी, त्याला नंतर मी मोहरीची फोडणी दिलेली आहे. हे बघा आणि एकदम मऊसूत असे झालेले आहेत. आणि जितक्या वेळ तुम्ही हे बाहेर ठेवाल का नाही ते अजून मऊ राहणार, असं क जास्त खूप जास्त मऊ होणार. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की रेसिपी करून बघा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब.